बांगलादेश भारताने प्रचंड मदत केलेला देश. 1971च्या युद्धानंतर संपूर्ण देशात इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं, आजपर्यंत मदतीचा हात देणं, आपला एक शेजारचा देश म्हणून मानवतेच्या दृष्टिकोनातनं या देशाची निर्मिती व्हावी म्हणून पाकिस्तानशी युद्ध पुकारणं म्हणण्यापेक्षा पाकिस्ताननी अटॅक केल्यावर या पूर्व पाकिस्तान म्हणजे बांगलादेशची जी निर्मिती झाली त्यांच्या मदतीला धावून जाणं, हे सगळं भारताने माणुसकीच्या दृष्टिकोनातनं आज तागायत कर्तव्य निभावलं आहे. तरीही तिथल्या हिंदूंचा नरसंहार होतोय. दीपू चंद्रदास या एका हिंदू युवकाला ईश बदनामी म्हणजे मोहम्मद पैगंबरांच्या विषयी काहीतरी त्यांनी वाईट सोशल मीडियावरती लिहिलं अशी अफवा पसरवली गेली. काय कौटुंबिक पार्श्वभूमी हो दीपू चंद्रदासची? कोट्याधीश होता, 50-100 माणसांना पगार देत होता तो, ऐश आरामाची जिंदगी जगणारा व्यक्ती होता तो, उगाच खोडसाळपणा करणारा कोणी युवक होता? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नाही असंच आहे. एक साधा गरीब ज्याचे वडील अपंग आहेत, त्यांचा सांभाळ करणारा, आईवडिलांचा एकुलता एक आधार, आपली पत्नी आणि आपल्या छोट्या मुलाचा एकुलता एक आधार, एकुलता एक त्या घरातला कमावता पुरुष. नोकरी तरी काय, एका कुठल्या छोट्याशा कापडाच्या कारखान्यामध्ये कामाला. अशा व्यक्तीने आमच्या देवाची काहीतरी मानहानी केली असा कट्टरपंथीयांपर्यंत निरोप गेला आणि जमावच्या जमाव या एका निष्पाप हिंदूवर विनाकारण संशयाच्या जाळ्यात त्याला अडकवून त्याच्यावरती या जमावाने हल्ला केला. अहो, 50-50 माणसं एका साध्या माणसाच्या अंगावर आल्यावर त्याच्याकडं ना हत्यार, ना त्याच्याकडं काही मनुष्यबळ, ना त्याच्याकडं तेवढी ताकद. काय होणार? अशा गोष्टींचा निकाल शेवटी काय होणार? तो युवक मारला गेला. या जमावाच्या निर्घृण मारहाणीत तो मारला गेला. त्याचे श्वास संपल्यानंतर सुद्धा या कट्टरपंथीयांची भूक भागली नाही. शेवटी ते कट्टरपंथीय मनामध्ये एकच मनसुबा घेऊन आले होते, ज्याने आमच्या ईश्वराची निंदा नालस्ती केली आहे त्याला जगण्याचा अधिकार नाही, उसका सर तन से जुदा करना है. आणि अक्षरशः त्याला मारून टाकलं. त्याचं धड आणि शिर वेगळं. आणि मग त्याचा मृतदेह पाहूनसुद्धा हे चवताळलेले कट्टरपंथीय शांत नाही बसले. त्याच्या त्या प्रेताची सुद्धा अजून विटंबना केली. एकतर त्याला झाडावर लटकवलं आधी, नंतर त्याचं शिर आणि धड अलग केलं, मग रॉकेल आणून ते त्याचं पार्थिव पेटवून दिलं. एका अपंग बापाचं लेकरू, एका छोट्या मुलाचा बाप, एका गरीब कुटुंबातला कर्ता पुरुष, केवळ हिंदू म्हणून आणि केवळ एका अफवेमुळं, केवळ एका संशय कल्लोळामुळं या कट्टरपंथीयांचा बळी ठरतो. गुन्हा काय त्याचा? तर तो हिंदू आहे. अरे ज्या हिंदूंनी, ज्या हिंदू राष्ट्राने, ज्या भारताने तुम्हाला राष्ट्रनिर्मिती करण्यासाठी मदत केली, त्याच हिंदूंवरती तुम्ही आज सुरे चालवताय, त्याच हिंदूंना जाळून मारताय, त्याच हिंदूंची प्रेतं झाडावर लटकवताय. कुठे गेला हा मानवाधिकार आयोग अशा वेळेस? कमांडर AK Khandkar यांना श्रद्धांजली वाहणाऱ्या मोहम्मद युनुस या सरकारला मी नम्र विनंती करतो, अरे हिंदू असली तरी तुमच्याकडची ही अल्पसंख्याक ही माणसं आहेत. तुम्ही आज जगाला काय दाखवताय? तुम्ही जगाला इतकंच दाखवून देताय की 100 मुसलमानांच्या तावडीत जर एक हिंदू राहत असेल तर तो हिंदू जगू शकत नाही, त्याचं मरण निश्चित आहे आणि त्याला मृत्यू येण्याच्या आधी मरण हे निश्चित आहे. पण या भारत देशात 100 हिंदूंमध्ये एक मुस्लिमसुद्धा सुरक्षित राहतो हे दाखवून दिलंय भारताने. आता तरीसुद्धा काही लोकांना भारत असहिष्णू वाटतो, करोडपती लोकांना, त्यांना मी हात जोडून विनंती करीन, इतकी जर असहिष्णुता तुम्हाला भारतात वाटत असेल तर बांगलादेशमध्ये चाललेल्या गोष्टींकडे तुम्ही का दुर्लक्ष करताय? का नाही आवाज उठवत? का नाही तुम्हाला त्या हिंदूंच्या विषयी प्रेम वाटत? तिथली असहिष्णुता तुम्हाला दिसत नाही का? का मग घोड्याची झापडं काढून तुमच्या डोळ्यावर लावली आहेत? असा खडा सवाल मी इथल्या अशा लोकांना विचारतो. एक जमेची बाजू, दीपू चंद्रदास याचा असा मृत्यू झाल्यानंतर, कट्टरपंथीयांच्या हातून त्याचा खून झाल्यानंतर एका मौलवींचं एक भाषण ऐकिवात आलं. कधी नव्हे ते त्या मौलवींनी सांगितलं, जिस भारत देश ने आपके ऊपर एहसान किए हैं उसी भारत देश के हिंदू लोगों की आप अगर कत्ल करते हैं तो ये गलत बात है, आपको वो अल्लाह भी माफ़ नहीं करेगा. अशा प्रकारची वक्तव्य इथं राहणाऱ्या लाखो मुस्लिम लोकांनी करायला हवीत, पण नाही आहे. बोटावर मोजण्या इतकी तुरळक माणसं असं पॉझिटिव्ह बोलतात. अशी सकारात्मकता, अशी बुद्धिमत्ता घेऊन जगणारी अशी माणसं किती आहेत? आणि त्याच्यापेक्षा अच्छा हुआ उसको काट दिए असं म्हणणाऱ्यांची संख्या जास्त आहे. थोडक्यात आज बांगलादेशमधला प्रत्येक हिंदू जीव मुठीत धरून राहतोय. रात्रीचा अंधार झाल्यावर त्या अंधारात कधी कट्टरपंथीयांचा जमाव येईल आपल्या घरावर आणि आपल्या घरावर हल्ला होईल, कधी आपल्या लेकी बाळी यांच्यावरती अत्याचार होऊ शकतो, बलात्कार होऊ शकतो, या भीतीच्या सावटाखाली प्रत्येक हिंदू कुटुंब जगतंय. त्यांचा आवाज, त्यांचं हे रडणं आपल्या हिंदूंपर्यंत पोहोचत नाही आहे का? आपल्या सरकारपर्यंत पोहोचत नाही आहे का? असा सवालसुद्धा मनात येतो. मानवाधिकार आता कुठे झोपलाय असा पण प्रश्न निर्माण होतो. भारतात काही घडलं की मग मानवाधिकार जागा असतो, आणि जर इतर देशातल्या अल्पसंख्याक म्हणून जगणाऱ्या हिंदूंवरती काही अत्याचार झाले तेव्हा मानवाधिकार झोपलेला असतो. हेच दृश्य अव्याहतपणे सुरू आहे जगभर. आज काही भारतीयांच्या मनात, माझ्यासारख्यांच्या मनात अजून एक प्रश्न येतोय. आत्ता जर भारताच्या जागी इस्रायल असला असता तर या दीपू चंद्रदासचा बदला पूर्ण बांगलादेशला गाजापट्टी करून घेतला गेला असता. इतकं देशप्रेम आपल्याकडं का दिसत नाही? चवताळलेल्या रक्ताला परवानगी का मिळत नाही? या सगळ्या गोष्टींचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी पावलं का उचलली जात नाहीत?
याचा अर्थ मी काय आता युद्ध करा असं म्हणत नाही आहे, पण तुमची डिप्लोमसी कुठेतरी सुधारली पाहिजे. तिकडे हिंदू जर खूप डेंजरस झोनमध्ये असतील तर त्यांना इकडं आणण्यासाठी राष्ट्र काय करतं आहे? त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था इकडे होऊ शकणार नाही का? नको त्या लोकांना आपण सांभाळत बसलोय, त्यांना तिकडं हाकलता येणार नाही का? आत्ता जरी गेलेत एक कायदा नवीन अंमलात आल्यानंतर, तरी सगळे तिकडे गेलेत की नाही याची शहानिशा सुरू आहे की नाही? बरं, तिकडं पाठवणं सुरू आहे, मग तिकडचे लोक इकडं आणण्यासाठी काही पावलं उचलू शकतो का नाही? त्यांचे जीव वाचवणं एक हिंदू म्हणून, एक हिंदू राष्ट्र म्हणून या हिंदुस्थानचं काही कर्तव्य बनतं की नाही? आंतरराष्ट्रीय जी काही तुमची खेळी सुरू असते त्यामध्ये तुम्हाला इथं यश मिळणार की नाही? उरलेल्या हिंदूंना तिथंच मरावं लागेल का त्यांना वाचवून इकडं आणू शकतो आपण? आणलं पाहिजे. जीव तुटतोय, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. कारण एका वर्षात 2024 या वर्षात जवळपास 2250 तक्रारी अशा आहेत की जो हिंदूंवरती हल्ला झाला आहे, घरदार लुटलं आहे, अत्याचार झाले, पोरीबाळींवरती अत्याचार झाले, मारले गेलेत हिंदू. अशा एका वर्षात 2250 केसेस, 150 ते 200 केसेस प्रति महिना. अतिशय असुरक्षित वातावरणात तिथला हिंदू राहतोय. आज जिवंत आहे, उद्या मी जिवंत असेन का नाही हा प्रश्न घेऊन तो झोपतोय. अहो, हत्यार जरी बाळगलं त्यांनी तर 50 माणसं घरावर चालून आल्यावर ती 4-5 माणसं काय करणार आहेत कुटुंबातली? जेव्हा 50 माणसं ठरवून येतात हत्यारं घेऊन, केरोसिन घेऊन, बोळे घेऊन, घर पेटवलं जातं, सगळं लूटपाट केली जाते, बायका मुलींना ताब्यात घेतलं जातं, काय करणार आहे? हतबल होणार दोन पुरुष घरातले. एखादा मुलगा, एखादा बाप असेल घरात, काय करू शकणार आहेत? अतिशय विचित्र घटना आहे ही. जागतिक पटलावरती याची दखल घेतली जावी. जे कोणी भारतीय हिंदू बांगलादेशमध्ये आहेत त्यांच्याविषयी एक कायमची त्यांना सुरक्षित वाटावं असं वातावरण निर्माण करणं, तिथं जी जिहादी सोच ज्याला आपण म्हणतो, जो कट्टरपंथीय विचार घेऊन जगणारी जनता आहे, त्यांच्या डोक्यातला विचार बदलू शकेल का? आता ऐकतोय मी या दीपूचंद्र दासच्या केसमध्ये जरी जमावानी मारलं, त्याला फॅक्टरीमधनं बाहेर बोलावलं गेलं, साधी कापडाच्या फॅक्टरीत काम करणारा मजूर, त्याच्यावरती संशय घेऊन त्याला गर्दीने बाहेर बोलावलं, त्या जमावानी त्याला मारपीट केली, तो अगदी मरणासन्न झाल्यानंतर त्याला मारून टाकल्यावर त्याचं प्रेत झाडावर टांगलं, खाली आणून त्याचा गळा चिरला, नंतर त्याच्यावर रॉकेल ओतलं, त्याचं प्रेत पेटवून दिलं.
केवढी अमानुष मानवता शर्मसार हो गई असंच म्हणावं लागेल. आणि तरीही फक्त 7 लोकांना अटक झाली. अटक होणं आणि त्यांना शिक्षा होणं हा तिथला कट्टरपंथीय विचार संपवणं असं तर नाहीच ना. अटकसुद्धा फक्त 7 लोकांना झाली. आता नंतर हे सरकार काय कार्यवाही करणार, काय होणार, तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. फिर्याद द्यायला जाणारासुद्धा मरू शकतो, म्हणून काय तो अपंग बाप फिर्याद देईल? कोण देणार फिर्याद? पुढं त्या कुटुंबाचं काय होणार? बाप अपंग आहे, आता याची पत्नी विधवा झाली, याचं छोटं लेकरू बापाविना, त्याचा सांभाळ कोण करणार? त्याचं पुढचं भवितव्य काय? का पुन्हा तो पण मोठा होईपर्यंत हिंदू म्हणून मारला जाणार? प्रचंड काळजी वाटण्यासारखं वातावरण आहे. आणि असं जर आजच्या युगात घडत असेल तर या कट्टरपंथीयांचा कायमचा बंदोबस्त करणं म्हणजेच एका राष्ट्राने दुसऱ्या राष्ट्राला काहीतरी वचक बसवण्यासारखे तिथं कायदे बनवण्यासाठी इन्सिस्ट करणं याची नितांत आवश्यकता आहे. जे काही युनायटेड नेशन्समध्ये एकत्र असलेली राष्ट्र आहेत त्यांच्यापर्यंत हा आवाज पोहोचला पाहिजे आणि काय असेल तो बांगलादेशचा एकदाच सोक्षमोक्ष झाला पाहिजे. त्याचा गाझापट्टी करायचा असेल तर त्या दृष्टिकोनातून भारताने पाठिंबा मिळवून ॲक्शन मोडमध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे. कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त जबाबदार असतो. त्यामुळं किती दिवस अन्याय सहन करणार? तिथं राहणारे हिंदू लोक हे भारतीयच आहेत अशा भावनेने आपण कधी जगणार? अशा भावनेने तिकडं काही दुःख झाल्यानंतर आपले डोळे कधी पाणावणार? आपण खमकेपणाने कधी बोलणार त्यांच्याविरुद्ध? का ते कट्टरपंथी आहेत म्हणून आपण पण नांगी ठेचल्यासारखे गप्प बसणार? का हिंदू is equal to पुळचट याच्यामध्ये काय आपल्याला मर्दुमकी वाटते का? असं म्हणवून घेण्यातच आपण आयुष्य घालवणार का? आपल्या मानवी जीवनाला काही अर्थ आहे की नाही? आपल्या वेदना संवेदना या सगळ्या बोथट झाल्यात का? असे अनेक प्रश्न प्रत्येक हिंदू व्यक्तीने या भारत देशात राहत असतानासुद्धा या बांगलादेशमधल्या हिंदूंच्या घरामध्ये आग लागताना त्याच्या मनात असे प्रश्न निर्माण झाले पाहिजेत आणि असे सगळे प्रश्न त्यांनी या सरकारला विचारता आले पाहिजेत त्याला.
पण धर्माभिमान कमी पडतोय ना, धर्माभिमान कमी पडतो आणि म्हणूनच इतर लोकांचं फावतंय. हे सत्य नाकारून पण चालत नाही. नुसत्या आरोळ्या ठोकणारे खूप आहेत. आता फक्त शास्त्र नाही, शस्त्र हातात घ्यावं लागेल असे दिवस आलेत असं म्हणत उचकवणाऱ्यांची संख्या काही कमी नाही आहे. पण practically what we are doing असा जेव्हा प्रश्न येईल तेव्हा नथिंग इतकंच उत्तर आहे. अभी भी हम बस भाईचारे से रहेंगे अशा लोकांची गर्दी आहे. राहूयात ना भाईचाऱ्याने, चांगल्यांशी चांगलं राहूयात. जे वाईट आहे त्याला वाईट म्हणणारे जितके त्यांच्यातले चांगले आहेत त्या आणि जर खरंच मनापासून वाईट म्हणत असतील तरच ते चांगले आपल्यासोबत राहतील. पण जे मुखवटे पांघरून फक्त जे घडलं ते वाईट झालं म्हणून जे मगरीचे अश्रू ढाळत असतील, उगीच उगीच रडत असतील, उगीच उगीच सकारात्मक बोलत असतील, त्या नाटकी लोकांपासून दूरच राहिलं पाहिजे. खरोखर तळमळीने ज्यांनी काही व्यथा व्यक्त केल्यात बांगलादेशमधल्या हिंदूंबद्दल, त्यांचं मी स्वागत करतो, त्यांच्या बुद्धिमत्तेचं कौतुक करतो, त्यांच्या ब्रॉड माइंडेडनेसला सॅल्यूट करतो. पण जे लोक म्हणतात ना, जो कुछ भी हो रहा है बांग्लादेश में, हिंदुओं का कत्लेआम और होना चाहिए, अशा विचारांची जी धेंड इथं राहत आहेत ना, त्यांचा मी निषेध करतो. कारण भारत का अनाज खा के हिंदुओं को गाली देना, यही अगर आपके दिल में है तो आपको मैं कभी भी भारतीय नहीं कह सकता. आपके नाम के आगे कभी भी भाई ऐसा लगाकर मैं पुकारूंगा नहीं आपको. खो दिया है आपने वो हक, किसी भी प्यार के काबिल आप नहीं हो, असंच मी ठणकावून अशा निगेटिव्ह मंडळींना नक्की सांगेन. दीपू चंद्रदास याच्या बाबतीत जे घडलं ते घडायला नको होतं. असे अनेक दीपू बांगलादेशमध्ये मारले जाऊ शकतात, म्हणून सरकारला हात जोडून विनंती की या बाबतीत कठोर पावलं उचला. मिळमिळीतपणा आता बास झाला. जुना भारत कधीच संपलाय, हा नवीन भारत आहे ते दाखवून द्या. नवीन भारताची ताकद नक्की काय आहे? जागतिक पटलावरती आज भारत देश काहीतरी नाव कमवतोय, त्या दबदब्याचा आत्ता उपयोग करून घ्या आणि कायमचा काहीतरी बंदोबस्त करून बांगलादेशमधील हिंदूंची टक्केवारी गेल्या 3 वर्षात काय कमी होत गेली, का कमी होत गेली, किती लोकांचा खून झाला, किती लोकांची घरं लुटली गेली, किती लोकांना आगी लावल्या, किती नुकसान केलं हिंदूंचं, किती प्रॉपर्टी बळकावल्या गेल्या, किती लोकांना हुसकावून लावलं गेलं, किती लोकांना तिथं जगणं मजबूर झाल्यामुळं पलायन करावं लागलं, या सगळ्या गोष्टींचा आढावा जागतिक पटलावरती ठेवला गेला पाहिजे. आणि प्रसंगी पाठिंबा देणाऱ्या सगळ्या राष्ट्रांना निवेदन देऊन पाठिंबा मिळवून काय असेल तो एकदाच सोक्षमोक्ष लावला गेला पाहिजे. जी माणसं, जे बांगलादेश सरकार भारतातला काही भूभाग बांगलादेशमध्ये आहे असा नकाशा तयार करण्याचं धारिष्ट्य दाखवतात, त्यांना तुम्ही टचसुद्धा करणार नाही, त्यांना तुम्ही का रे म्हणायचं सुद्धा धारिष्ट्य दाखवणार नाही. आणि अशीच जर नीती असेल तर ती पोकळ नीती आहे, राष्ट्राची एक पोकळ नीती आहे, असाच मी शेरा मारतो. आणि एक सजग नागरिक या नात्याने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा अशी विनंती करून या व्हिडिओत इथंच थांबतो आणि त्या देवाकडं प्रार्थना करतो, काहीतरी यातून चांगला तोडगा निघू दे आणि माझे हिंदू बंधू भगिनी बांगलादेशमधले सुरक्षित तिथं एकतर जगू दे, त्यांची सुरक्षितता वाढू दे किंवा त्यांची सर्व व्यवस्था आपल्या या भारत देशात होऊ दे आणि इथं असलेला एक एक बांगलादेशी पुन्हा त्याच्या त्याच्या देशात परत जाऊ दे. याच प्रार्थनेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन विषयासह याच चॅनलवर, ज्याचं नाव आहे कवी प्रवी शो यूट्यूब चॅनल. जय हिंद, जय भारत.